सोडा गाड्या सोडा सुटला सुटल्या सुटला पारंपरिक के हिंद केसरी समाना समाधान कोरेगावकरांचा अरे कोरेगावकरांच्या मडरातला चौथा सुटला चौथा असे मी धुळा उठतो धुळा उठतो त्या धुळ्यातला मूळ उठतो गुला करी दोन गाड्या शेवटच्या अक्षराला नवीन चेहरा पाहायला मिळाला का कारण काजूबाजूला आणि त्या नवतीनं खरोखर प्रेक्षकांच्या डोळ्याच पारन फेडलं जुना बोले मला फायनलचा मानकरी ठरला का नवा ठरला निकाल गेला कॅमेरा खेळ सेमी पाहिले चौथा सुवा सेमी बघितला बघितल्या मैदान मैदानाने आजचं मैदान हे या ठिकाणी खरोखर रेग्युलर पन्नास मैदानांनी एक या ठिकाणी कोरेगावकरांचं हिंद केसरीचं माना